News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गुन्हेगार की व्यवस्थापक? सह्याद्रीवर गंभीर आरोप. सह्याद्री ठेवी प्रकरणात ठेवीदारांची पत्रकार परिषद. अहिल्यानगरमधील सह्याद्री मल्टीस्टेट निधी लिमिटेड संस्थेच्या चेअरमन, संचालक व व्यवस्थापकांनी ठेवीदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याचा आरोप झाला आहे. ठेवीदारांच्या हक्काच्या रकमा परत मिळाव्यात आणि संबंधितांवर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा, अशी मागणी सह्याद्री ठेवीदार बचाव कृती समितीने पत्रकार परिषदेत दिली. समितीतर्फे माजी प्राचार्य डॉ. श्रीधर दरेकर, संतोष लांडगे, प्रमोद साठे यांच्यासह अनेक ठेवीदार उपस्थित होते. संस्थेच्या माध्यमातून राज्यभरात हजारो नागरिकांची करोडो रुपयांची फसवणूक झाल्याचे आरोप असून संबंधितांवर संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार कठोर कारवाईची मागणी पुढे आली आहे.
सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड अहिल्यानगर या संस्थेचा भामटा चेअरमन संदीप थोरात आणि या संस्थेचे संचालक मंडळ आणि CEO, assistant CEO, general manager आणि मॅनेजर यांनी अहिल्यानगरमध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणा, वाशी, नवी मुंबई, सातारा, सोलापूर या ठिकाणी त्यांनी हजारो ठेवीदारांची व्यवस्थितपणे फसवणूक करून करोडो रुपयाच्या ठेवी गोळा केलेल्या आहेत. ठेवीदारांनी आपल्या ठेवी ठेवताना असा विचार केला की यामध्ये आपल्या ठेवीमध्ये काही भर पडेल आणि आपले काही कामं होतील. मात्र झालं तसं नाही आहे. तो फसवत गेला. गेले 2.5-3 वर्ष कार्यक्रम चालला. तुम्हाला आज देतो पैसे, उद्या देतो, एक महिन्यात देतो, 6 महिन्यात देतो आणि अशा पद्धतीने आजपर्यंत त्यांनी अत्यंत पद्धतशीरपणे महाराष्ट्रातल्या हजारो ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे. त्यामध्ये अहिल्यानगरचे पण शेकडो ठेवीदार आहेत. आम्ही या सर्व ठेवीदारांनी सह्याद्री ठेवीदार बचाव कृती समिती स्थापन केलेली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर मोठं आंदोलन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यामध्ये जे जे कोणी या भामट्यांच्या आमिषाला बळी पडून फसले त्या सर्वांना, त्या ठेवीदारांना त्यांचे ठेवीचे पैसे परत मिळाले पाहिजेत आणि ज्यांनी फसवणूक केली संघटितपणे गुन्हेगारी पद्धतीची, त्यांना संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या दोन प्रमुख मागण्या करताय आम्ही या ठिकाणी हे कृती समितीच्या वतीने हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडलेलं आहे. याचं एक निवेदन तयार करून ते आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना, तसंच डिपार्टमेंटच्या पोलीस महासंचालक, DIG Nashik, DSP Ahilyanagar, जिल्हाधिकारी अहिल्यानगर आणि नगर जिल्ह्यामध्ये जे जे पोलीस ठाणे आहेत त्या पोलीस ठाण्यांना आम्ही या निवेदनाच्या प्रती पाठवणार आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणे मला खात्री आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री हे या आमच्या आंदोलनाकडे फार गांभीर्याने पाहतील आणि त्यामध्ये आम्हाला 100% यश मिळेल अशी मला 100% खात्री आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.